नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि एक चांगला मोटिवेशन देणारा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी ऑलरेडी आम्ही गेलेलो आहोत. ते म्हणजे मित्रांनो, आपण मागच्या वेळेस वरुड या गावाला गेलो होतो, तिथं बकऱ्या मेल्या होत्या. तर त्या संदर्भात आपण मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूबवर आपण अपलोड पण केला होता. तर त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवत असताना आपण तिथं जो त्यांचा अकाउंट नंबर मेन्शन केला होता आणि अकाउंट नंबर मेन्शन केल्याच्या नंतर काही लोकांनी तिथून ऑनलाईन मदत केली आणि त्या मदतीचे स्क्रीनशॉट सुद्धा माझ्यापर्यंत आले. तर काही लोक आहेत ज्यांनी स्क्रीनशॉट नाही पाठवू शकले कारण माझा नंबर त्यांच्यापाशी नसल्यामुळं. तर तशा प्रकारची मदत जी आहे काही लोकांनी केली, खूप साऱ्या लोकांनी केली. त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो की माझं ऐकून आणि माझ्या शब्दाखातीर त्या व्यक्तीची मदत केली. आणि मदत ही निस्वार्थीपणा होती की म्हणजे कुठलाही कोणाचा हेतू नव्हता, त्या हिशोबाने ती मदत होती आणि सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने मदत केली. तसंच आपला एक दुसरा व्हिडिओ होता मित्रांनो, जो वाशिममधला मानोरामधला ज्याचा भुईमुंग वाहून गेला होता, त्याचा व्हिडिओ आपण टाकला होता आणि त्याची कॉल रेकॉर्डिंग टाकली होती, त्याचा पण स्क्रीनशॉट मी दिला होता. त्यांना पण चांगली मदत केली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही असे माझं ऐकून थोडंफार काही नाही जे फुल ना फुलाची पाकळी मदत करता. तर खूप चांगलं वाटते की माझ्या हातून जे काही थोडंफार चांगलं काम होत आहे त्यात तुमचा पण हातभार आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो त्यांना आपण भेटायला जाणार आहोत आणि सोबतच तिथं आज वणी येथील जे एक समाजसेवक आहे, युवा समाजसेवक आहे, ते म्हणजे कुणाल भाऊ चोरडिया, त्यांनी त्यांच्या मदतीसाठी येणार आहे. म्हणजे त्यांना आर्थिक मदतीसाठी तिथून वणीवरून येत आहे आणि आपण मारेगावून जात आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आपण कोणाची मदत करू शकतो आणि मदतीचा कुठलाही मार्ग नसतो, कुठल्याही मार्गाने मदत होऊ शकते. तर चला मग आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू की कुणाल भाऊ तिथे येत आहे, मी पण जात आहो आणि बघू किती काय मदत झाली त्यांना. मी रिव्हील अशी डायरेक्ट करणार नाही, पण तुम्हाला एक ठोकठोक आकडा सांगण्याचा प्रयत्न आपण करू, ठीक आहे. तर पुन्हा जर समजा कोणाला मदत करायची असेल तर त्यांचा मी अकाउंट नंबर या व्हिडिओच्या खाली देऊन देतो, तर नक्की मदत करा, कारण खूप मोठं नुकसान झालं आहे, जवळपास 1.75 लाख रुपयापर्यंत त्यांचं नुकसान झालं आहे. चला मग आता आम्ही जातो त्यांना भेटासाठी वरुडला, मारेगाव आता निघत आहोत, ठीक आहे. चला मग. मधामध्ये आपल्याला ताण लागली म्हणून आपण थोडा उसाचा रस घेतो.
ठीक आहे, चलो चलो. तर मंडळी, कुणाल भाऊची जी गाडी आहे ती आली आहे आणि ते आपल्या मागं आहे, आम्ही समोर आहोत. आता जाऊ आपण, जे आपले भारत भाऊ गेडाम आहे त्यांना भेटू आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करू आणि बघू काय काय सिच्युएशन आहे आणि कुठपर्यंत त्यांची जे प्रोसेस होती आपली याची, जे गव्हर्नमेंटकडून पैसे भेटणार आहे, तर त्याची आता नुकसान तर खूप मोठं झालं आहे, पण असं खूप अर्ध्यापेक्षाही कमी नुकसान भरपाई हे गव्हर्नमेंटकडून त्यांना भेटणार आहे. त्यांनी त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर समजलं मला. आपण बघू कुठपर्यंत प्रोसेस आली आणि किती दिवसापर्यंत पैसे जमा होईल, काय होईल, त्यांना काय आश्वासन मिळाले आहे ते पण आपण चेक करू. और क्या बोलते? बढ़िया. क्या है का? बसा. मधल्या 10-15 तरी असेल ना गाभण?
हो, गाभण.
हा.
10 गाभण.
10 बकऱ्या गाभण होत्या. त्याच्यातून काही पिल्ले होते, म्हणजे 5-6 पिल्ले असेल. 20 तर त्याच्याच होत्या, दोन दुसऱ्याच्या होत्या.
20 आमच्या होत्या, होते.
इथंच झाला की वावरात होता?
इथून बस 100 मीटरवर समजा, इथून 100 मीटरवर, इथून 100 मीटर अंतरावर आहे. आणि मी तिथे गेलो होतो स्पॉटवर पाहायसाठी वगैरे. खरोखर अशा बकऱ्या म्हणजे झाडाच्या खाली यांनी पण यांनी वाचले, यांना दवाखान्यात न्यायला लागलं त्या दिवशी, म्हणजे त्यांना झटका बसला आणि त्या झटक्यानं असं समजा ना का त्या बकऱ्या तर गेल्या, यांचा जीव वाचला.
अच्छा.
आता यांना कसं चप्पल खाऊन असल्यामुळे नाही का ते अर्थिंग कनेक्ट नाही झाली जमिनीशी, नाही जे झटका बसण्यासाठी, हां, त्याच्यामुळं त्यांचा जीव वाचला.
बरोबर. इन्सुलेशन.
हां हां हां, त्याच्यामुळं ते झालं.
त्या
आणि जवळपास विचार करतो म्हणलं तर 2, 1.75 लाख, 1.5, 2, 1.75 लाखापर्यंत नुकसान त्याचं झालं आहे. आणि प्रोसेस केली आहे का आपण याची?
हा, शासनाचा पत्र दिलं शासनाला?
हो.
झाली?
दिलं.
हो, PM.
झालं सगळं?
हो.
का म्हणे, कधीपर्यंत भेटते म्हणे?
तेवढं सांगितलं नाही सर.
ऑनलाईन होऊन जाईल म्हणे.
अच्छा, बरं, ठीक आहे. आपल्याला बोलता येईल ते हे जे आहे ना, आपण आमदार साहेबाला पण एक थोडंसं कानावर टाकून देऊ त्यांच्या पण.
करता येईल त्यांनी करावी.
आपण ऑलरेडी केली, काही त्याच्याकडून मदत पण जमा होत आहे. तुम्ही चेक केले होते का पैसे?
नाही नाही, गेलोच नाही माझे.
नव्हते केले?
बकऱ्या इकडे जाय.
एकदा पुन्हा चेक करून घ्या, कारण कसं माझ्यापर्यंत स्क्रीनशॉट येऊन राहिले लोकांचे.
बरं. हो.
म्हणजे कसं आहे, जमा किती झाले, का झाले, हे नाही का.
हो.
आता एक वणीतलेच एक दोन जण आहे ज्यांनी पैसे मारले.
तसं काही यांची जे काही मदत करता येईल ते करा. काय आता त्या जनावराचं काही झालं ना, आम्ही तर मी वणीच्या जनावरासाठी एवढं आता आम्ही कामं करत आहोत.
हो, नाही तेच ना. हो, नाही दिसतेच ना आम्हाला.
म्हणजे हां, मग कुत्रं असो किंवा गाई असो, काल ते एक गाईच्या बछड्याला उडवून दिलं होतं ते मंदर रोडवर.
अच्छा. हां हां हां
तर ते ते बछड्याचा एकदम तिथं जागीच मृत्यू झाला त्याचा. पण कसं आहे, कुत्रे लागत होते त्याला, सगळं लागत होते.
हो हो, नाही बरोबर.
त्यामुळे आम्ही काय केलं, ताबडतोब JCB आणला. JCB आणून त्या पहिलं गड्डा करून त्याला रीतीसर गाडीने टाकलं आम्ही.
अच्छा. नाही ते तर आहेच.
त्या जनावरांकडे लोकांचं लक्ष नाही आहे. आणि काय जनावर म्हणून बकरी राहिली, हे राहिलं, गाई राहिलं, तर लोक असं बघत आहे का काय जाते का, तेच काय होत, जीव गेला तर काही नाही होत.
नाही ते तर आहेच.
लोकांना सांत्वनाच नाही जनावरांच्या जीवाबद्दल.
नाही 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 नाही, ते तर आहेच. गेलं तर गेलं असं म्हणणं राहते पण.
हां, गेलं तर गेलं.
आणि पूर्ण जे त्याचं यांचं जे जीवन आहे त्या बकऱ्याच्या भरोश्यावर होतं. समजा 40 बकऱ्या होत्या त्यांच्या, त्याच्यातल्या 20-22 तर गेल्या होता.
बरोबर आहेच ना.
आणि त्याच्यातल्या आणि ते पण शासनाकडून त्यांना जवळपास समजा ना एका बकरीची किंमत जर 12,000 10,000 असेल ना, तर त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी पैसे त्यांना शासन झाले. आता इथं कसं आकडा सांगता येत नाही आपल्याला, पण तो तेवढा म्हणजे खूप कमी.
बरोबर.
आता असं समजू नये की आपण 50% पेक्षा कमी.
ते गव्हर्नमेंटची व्हॅल्युएशन ते गव्हर्नमेंट का काढते, का विचार करून, आणि ते माणसाचा जीव बघून काढत नाही.
त्याच्यातून होणार नाही. हां, त्याच्यातून
हां, ते ते फक्त एक दाखवण्यासाठी मदत म्हणून मदत पाठवून देते. पण ठीक आहे, जे काही आहे आपल्याला अपेक्षित जे भेटलं ते ठीक आहे.
त्याच्यातून तेवढे काही ना. हो, तेच तेच.
बाकी आपल्याला काय करता येईल ते करू.
हो, नाही नाही, बिलकुल बिलकुल.
तर मंडळी, आपण गेलो तिथं भेट दिली. कुणाल भाऊनं पण एक आश्वासन दिलं की जर तुम्हाला कोणती मदत लागली तर आपण नक्की करू. आणि मित्रांनो, जवळपास त्यांनी कुणाल भाऊ आणि जयंत भाऊ पांडे आणि सोबतच पुन्हा त्यांचे 3-4 मित्र आहेत, त्यांनी पण एक फुल ना फुलाची पाकळी जे त्यांना मदत केली. तर खूप चांगलं वाटते आणि त्याला मदतीची खरोखर गरज आहे. आणि सोबतच आमची या गोष्टीवर पण चर्चा झाली की त्यांना जर अनुदानातून काही बकऱ्या वगैरे भेटत असेल, गव्हर्नमेंट थ्रू भेटतात, सबसिडीवर भेटतात, त्या जर भेटल्या तर चांगलंच आहे. आपण तर त्यासाठी पण त्यांनी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी पण काही जर समजा आपली गरज लागली तर आपण त्यांना करणारच आहोत. तर मित्रांनो, जर कोणाला पुन्हा अजून मदत करायची असेल तर मी स्क्रीनवर जो अकाउंट नंबर त्यांचा दिला आहे त्यांना मदत करू शकता. फुल ना फुलाची पाकळी जे होते आपल्या त्यांची तुम्ही करू शकता. धन्यवाद.